नको नको त्या कराव्या गोष्टी.
या पोटाच्या खळग्यासाठी नको नको त्या कराव्या गोष्टी.
आता लहानाची झाले मी मोठी, जो तो प्रेमानं मारतोय मिठी. या या पोटाच्या खळगीसाठी नको नको त्या कराव्या गोष्टी. लोक म्हणतात हो मला आबरू नाही हो हिला, आणि हे लोक म्हणतात हो दादा मला इज्जत नाही हो हिला. आता करावं तरी हो काही. समाजाला जोगत्याने किती बी असं करायचा प्रयत्न केला तर जोगत्याला समाज असं करून दूर करतोय, कारण तो समाजाचा जोगत्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच तसा. जोगत्यानं किती जरी समाजात आपलं म्हणून वावरण्याचा प्रयत्न केला का नाही, तरी समाज त्याला तुच्छ लेकरां तुच्छ नजरेने बघणार म्हणजे बघणार. एखाद्या जोगत्यासोबत भाऊ जरी रस्त्याने जात असला तर समाज काय म्हणतो, "हा तर त्याचा भाऊ नाही बघ." ही दृष्टिकोन समाजाला बदलला पाहिजे. आम्ही पण तुमचेच लेकरं माऊल्या. माऊलीच्या पोटाला साप आलता तरी तिने दूध पाजून मोठं केलं. आम्ही पण तुमच्याच प्रेमाचं प्रतीक आहे. तुम्ही मायबापाने जर लेकरांना टाकून दिलं तर त्या लेकरांना जायचं कुठं? शाळेत असताना बाईसारखं करतोय, बाईसारखं वागतोय म्हणून पोरानं पोरीनं शाळेतल्या मित्रमैत्रिणीनं टाकून द्यायचं. घरात वावरायला लागलं की मायबापानं म्हणायचं, "आला बाबा, आमची इज्जत जाईल पोरगा असा", म्हणून त्या मायबापानं टाकून द्यायचं. सगळ्यांनी टाकून दिलं की तर तुम्ही लोक काय म्हणता? अरे बाबा, देवाची लोक, देवाची लोक, देवाची लोक दारू पेत्यात, सिगरेट ओढतात. त्याच्या मागे बी समाजाचंच कारण आहे. सिगरेट ओढणं, दारू पिणं, पाची बोटं सारखे नसतात माऊल्यांना. आमच्यासारखी कला प्रत्येकाला देवाने दिली नाही. आज काहीतरी कला दिली, आई बापाचं काहीतरी चांगलं ज्ञान, गुरुचं नानीचं काहीतरी चांगलं ज्ञान म्हणून आज तुमच्या समोर उभारून चांगल्या माणसाच्या सहवासात राहिलं की नाही, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तुकाराम महाराजांचं. चांगल्याच्या संगतीत राहिलं का नाही माणूस चांगलाच होतो आणि वाईटाच्या संगतीत राहिलं का नाही माणूस वाईटच होतो. अहो, हे लोक म्हणतात हो मला आबरू नाही हो हिला, आणि हे लोक म्हणतात हो दादा मला इज्जत नाही हो हिला. आता करा हो तरी हो काही. आणि माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई, माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई, माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई.
माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई, माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई, माझ्या आई बापानं देवाला सोडलं बाई.
वैष्णवी हात जोडून सांगे भगताला विनवून.
वैष्णवी हात जोडून सांगे भक्ताला विनवून.
हो या हो देवीच्या नावानं नका करू कुल तुम्ही दान.
या देवीच्या नावानं करू नका तुम्ही मूलदान.
दास माऊली हात जोडून सांगे भक्ताला विनवून, या हो देवीच्या नावानं नका करू मुलं तुम्ही दान. देवदासीचा कोड नको दादा याच्या हो पुढं, या हो जन जोग्याचा कोड नको आई याच्या हो पुढं. हात जोडून सांगते आई, पाया पडून सांगते आई. नवस बोलायचं झालं तर माऊल्यानं देवाला टिळ डोळे वाटे बोलावं, साडी चोळी वाटे बोलावं, पण खरं देवाला मूल वाटे म्हणून कोण्या माऊलीने नवस बोलावं. कारण की देवाला शब्द द्यावा तर तो पूर्णत्वाला न्यावा, तर देवाला शब्द द्यावा. नवस बोलणार बोलून जाते माऊल्यानं, शब्द निदान देऊन जाते, पण ती जी आग भोगते का नाही, ती आग विचारा करा, ती आग काय असते. मी साडी घालून मला 3 वर्ष झाले. मी साडी घातली तेव्हा माझ्या आईबापानं दूर केलं नाही मला. माझ्यात हावभाव असे होते म्हणून मी आईबापापासून दूर झाले. माझ्या आईबापानं दूर केलेलं नाही मला. माझे आईबाप लई चांगले आहेत मला. असं तळहातातल्या फोडासारखं माझ्या आईबापाने सांभाळलेलं आहे मला. मी घरातले 50 रुपये घेऊन घराच्या टेबलवरची पळून गेलते मुंबईला. मुंबईला गेलते तेव्हा माझ्याकडे कुणाचा पत्ता नव्हता, काही नव्हता. फक्त मला एकच ध्येय होतं माझं, मला जोगता व्हायचं, देवाला आपलं करायचं आहे, मला देवासारखं व्हायचं. माझ्या फक्त मनात तेवढं होतं. ज्यावेळेस मी 50 रुपये घेऊन मुंबईला पळून गेले का नाही, तेव्हा जायचं कुठं? तेव्हा मी पनवेलच्या, मुंबईच्या पनवेल स्टेशनवर आठ सोबत भिकाऱ्यांसोबत राहून भीक मागितलेली आहे. मी खरं बोलत, खोटं बोलत नाही. भिकाऱ्यांसोबत राहून भीक मागितलेली आहे. दिवसभर भिकाऱ्यांसोबत भीक मागायची मी. थोडं थोडं आणलं की भिकारी द्यायचे. असं म्हणजे मागितलं का की ताटात टाकायचे, खायचं, 1 रुपये 2 रुपये टाकायचे. मग ते आपण कसं आता मगाशी तुमच्यासमोर कसं वाटणी दिली आमच्या नानीला, तशी एक म्हातारी होती, ती असं सगळ्याला वाटून वाटून द्यायची अन्न खायला. मग ते अन्न मी खायला लागले की माझ्या पप्पांनी मला कधी असं वडापाव, मी म्हणाल की माझे पप्पा आणून द्यायचे मला. मी कधी बगर एसीच्या रूममध्ये झोपले नव्हते. असं खालून नाली वाहत होती, त्या नालीवर एक बाकडा होता, त्या बाकड्यावर मी झोपले होते. आणि ज्यावेळेस त्या बाकड्यावर झोपले होते का नाही, मला मच्छर चावायले की माझ्या पप्पाची आठवण येत होती. आज मी पायात चप्पल घालत नाही, माझा नवस आहे देवाकडे. ज्या दिवशी माझे आई वडील मला बोलवतील, मला घरी बोलवतील, त्या दिवशी मी चप्पल घालेल म्हणलं. आज ना उद्या देव पूर्णत्वाला शब्द नेईल, आज ना उद्या देव पूर्ण करेल. पण आज माझ्या पायाला चटका लागला का नाही, मला माझ्या पप्पाची आठवण येते. माणसाच्या जीवनात सुख सगळं भेटतंय हो जोगत्याला. जोगता झाल्यावर सोनं भेटतंय, गाडी भेटते, बंगला भेटते, पण आपला म्हणणारा माणूस जोगत्याला कधीच भेटत नाही. आज जर घरी गेले का नाही, सगळा कार्यक्रम ती करून उघडून गेल्यावर तू मध्ये ये बाळा म्हणणारी सुद्धा आई नसते हो जोगत्याला. आणि तुला उशीर झालाय म्हणून फोन लावणारी बहीण सुद्धा नसते. सगळं देतोय देव, फक्त ह्याच्यामुळे दूर करतोय. सगळं सुख देतोय जोगत्याला, फक्त एका गोष्टीत हाणतोय. तरी पण हे सगळं जो सहन करतोय का नाही, जगात सहनशीलता करण्याची जर क्षमता जास्तीत जास्त कोणात असेल तर ती एका जोगत्यात आहे माऊली. जेवढं जोगती सहन करतोय का नाही, तेवढं कोणच सहन करत नाही. माझ्या पायाला चटका बसला की माझ्या पप्पाची आठवण, मला सण आला का माझ्या आईची आठवण येते. मला पोळी खायची लय सवय आहे, पण माझ्या गुरुच्या आईने मला कधीच उणीव भासू दिली नाही. प्रत्येक सणागणिक आई फोन करते की ये गांभरे, तुला पोळी खायची आहे. आणि इतक्या दिवस पप्पाची उणीव भासत होती, पण जसं भैयाच्या संगतीत मी आहे का नाही, तसं मला पप्पाची उणीव कधीच भासत नाही. भैया रागवत्यात, करत्यात, सगळं करतात. मी भैयाला अगोदर बघितलं की घाम येत होता माझ्या अंगाला, बाई भैया काय तर म्हणत्यात, भैया मारत्यात. पण जेव्हा मी भैयासोबत असते का नाही, तेव्हा मला पप्पासोबत असल्यागत वाटतंय. म्हणून देवानं सख्खे नाते जरी दूर केला का नाही, तरी सख्यापेक्षा तिप्पट नाते देव जवळ करतो. तो पण फक्त एकाला करतोय, जोगत्याला करतोय. दुःख देऊन पण बघतोय देव, सुख देऊन पण बघतोय. दुःख आलं तर माणसानं भांबावून जाऊ नये, सुख आलं तर माणसानं भांबावून जाऊ नये, आणि दुःख आलं तर माणसानं निराश होऊ नये. आज दुःख पचवलं तर सुख सहन करण्याची माणसात शक्ती राहते. आणि जीवन जगताना फक्त आणि फक्त देवानं पहिलं दुःख द्यावं, पुन्हा सुख द्यावं. कारण दुःख दिलं तरच सुख पचवण्याची माणसात क्षमता राहते. देवाला आपलंसं केलं. माझ्या मम्मी पप्पाचं मला बोलणं नव्हतं. माझ्या मम्मी पप्पाचा राग होता माझ्यावर की मी असं केलंय. मी घरात एकुलती एक होते, पण देवानं ती उणीव भासू दिली नाही. मी काही लोकांसोबत राहायचे, मग मी एकटी असल्यामुळं थोडं जसे तुमच्या समाजात खाली खेचणारी लोक आहेत का नाही, तसेच आमच्यात असं वरी जायला की खाली खेचणारी लोक बरेच आहेत. मला आमच्यातलीच काही लोक म्हणायचे, काय तुझं मागं नाव पुढे म्हणायचे, तू मेलास तर तुझ्या माईला माशा मारायला सुद्धा कोणी नाही म्हणत होते. पण आज त्या येल्लू आईनं टाइम ठेवला नाही. आज एक वर्ष झालं माझ्या मम्मी पप्पाला मुलगी बाळ झाले. देवानं माझ्या त्यांच्या जगण्याला आधार काही ना काही दिला. मी जरी बाहेर पडलं, शेवटी देवाला त्यांची चिंता. 3 वर्ष माझ्या आई वडिलांनी कसलाच माझ्यासोबत कॉन्टॅक्ट ठेवला नाही. शेवटी म्हणतात, चिखल मातीला कधी तुटत नसते. पप्पांचा माझ्याकडे नंबर होता, माझा पप्पाकडे नंबर होता, पण माझ्या पोटात एकच भीती होती, आज जर मी पप्पाला फोन केला तर पप्पा जिथं आहे तिथे लोकेशन काढून येणार आणि मला मारणार. मी दोन वेळेस केस वाढवली होती, माझ्या पप्पांनी दोन वेळेस पण माझी टकली केली. त्यावेळेस मला, म्हणून माझ्या पप्पाविषयी मला भीती होती.
पण शेवटी ज्यावेळेस मला बहीण झाली का नाही, फर्स्ट टाइम मी सगळ्या गुरुसोबत मागत होते, गोलायचे तो आणि गोलायचे देवीपुढे मागायला. माझ्या पप्पाचा फोन आला, ए, माझ्या पप्पाने मला शिवी दिली, ए मादरचोद, तू कुठं आहेस रे, तुला बहीण झाली. चिखल मातीला कधीच तुटत नाही माऊल्यांनो. फक्त माणसामध्ये सहन करण्याची क्षमता राहावी. दुःख आलं ना, दुःख पचवावं. तसं तुम्हाला हात जोडून एकच सांगणार माऊल्यांनो, आमच्यासारखा जर जवळपास तुमच्या कोणता जोगती असेल तर त्याला ये म्हणा, तांब्याभर पाणी द्या. नको तुमच्याच्यानं काय करणं व्हायला, फक्त त्याला सुखाचे दोन शब्द गोड बोला. कारण तुम्ही लोकांनी जरी जोगत्याला जवळ केलं का नाही, तरी आपोआप जोगती जवळ येते. समाजानं जोगत्याला जवळ केलं पाहिजे. जोगती तर असे करूनच चालतात, फक्त तुम्ही लोक असे करून चालतात. शेवटी आम्ही पण तुमचंच लेकरू आहे माऊल्यांनो. आमच्यासारखी सेवा प्रत्येकाला दिली नाही कला माऊल्यांनो. काही लोक रस्त्यावर टाळ्या वाजवतात, भीक मागतात. अहो, टाळ्या वाजवून असं करायची लई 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 सोपं आहे. असं करून असं कोणी पण करतं, पण ते असं करून असं केलं आणि गाडीचा काच वरी केलं का नाही, तिथं चर्र करणार, फक्त जोगत्याला कळतं. अहो या देवदासाचं कोड नको दादा याच्या हो पुढं, जन जोग्याचं कड नको आई याच्या हो पुढं.
हात जोडून सांगते आई, पडून सांगते आई.
पाया आणि तुम्ही एवढं बोलून बी तुम्ही माहित आहे आम्ही इथून गेलो की अरे ते काही नाही, लोक कार्यक्रम.